वाईब बघू शकता.
तर मित्रांनो, सारनाथमधील ही भव्य बुद्ध मूर्ती आणि थाई मंदिर म्हणजे आध्यात्मिक शांती आणि सौंदर्याचं अद्भुत मिलन आहे. जर तुम्ही कधी सारनाथला आलात तर या ठिकाणी नक्की भेट द्या.
माझ्या पाठीमागे एक थाई टेम्पल आहे, तर चला जाऊया आतमध्ये आपण.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prabhakar Bhanshe आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आम्ही आहोत वाराणसीमध्ये आणि वाराणसीमधला आमचा आहे आज चौथा दिवस. तर आज आम्ही जात आहोत सारनाथमध्ये, ज्या ठिकाणी आपल्याला बरंच काही पाहायला मिळणार आहे, जिथे धमेक स्तूप आहे. शिवाय तेथील एका अद्भुत स्थळाबद्दल आपण जाणून घेणार आहोत, जिथे एक भव्य दिव्य अशी भगवान बुद्धांची ऐंशी फूट अशी उंच मूर्ती आहे. तर त्या परिसरात सुद्धा आपण फिरणार आहोत. तर हा व्हिडिओ तो असणार आहे आणि त्यानंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपल्याला धमेक स्तूप पाहायला मिळणार आहे. तर चला आता आपण जाऊया सारनाथमध्ये आणि जाणून घेऊया एका अद्भुत स्थळाबद्दल, ज्यामध्ये आपल्याला भगवान बुद्धांची भव्य दिव्य अशी ऐंशी फूट उंच अशी मूर्ती आणि आतील काही थाई मंदिर असे पाहायला मिळणार आहेत.
तर मित्रांनो, आता आपण आलो सारनाथला. तर आज जाऊन बघूया. टायमिंग आहे आठ ते चार पंचेचाळीसचं टायमिंग आहे.
आता आपण इथल्या गेट जवळ आलो आहोत. चला आता जाऊया आतमध्ये.
समोरच आपण बघू शकता भगवान बुद्धांची बुद्धांचा मोठा असा स्टॅच्यू आहे. आतमध्ये बघू शकता वॉटर लिली फुलं आहेत आणि सुंदर असं आतमध्ये छोटंसं पॉन्ड आहे.
हे ठिकाण बौद्ध धर्माच्या प्रेमी आणि पर्यटकांसाठी एक अतिशय महत्त्वाचे स्थान आहे. चला तर आता याच्या इतिहासाचा आणि सौंदर्याचा आस्वाद घेऊया. सारनाथच्या प्राचीन बौद्ध संकुलाच्या दक्षिणेला तीनशे मीटर अंतरावर असलेल्या या भव्य बुद्ध मूर्तीची उंची जवळपास पंचवीस मीटर आहे. ही भारतातील सर्वात उंच बुद्ध मूर्ती आहे. या मूर्तीच्या सौंदर्यात भर घालणारे फवारे, फुललेली कमळ आणि हिरवळीने नटलेले सुंदर बगीचे आहेत. या मूर्तीच्या निर्मितीची कल्पना तब्बल सत्तावीस वर्षापूर्वी झाली होती. भारतीय वंशाच्या बौद्ध भिक्षू रश्मी शासन आणि प्रकाश समाधीदून यांनी ही कल्पना मांडली होती. मूर्तीच्या बांधकामाची सुरुवात एकोणीसशे सत्त्याण्णव साली झाली, परंतु दगड कापणे, कोरणे आणि घासणे या कामांमध्ये जवळपास पाच वर्षे लागली. नंतर काम थांबवून तीन वर्षानंतर नोव्हेंबर दोन हजार सहा मध्ये पुन्हा सुरू करण्यात आले. शेवटी मार्च दोन हजार अकरा मध्ये या भव्य मूर्तीचे अनावरण करण्यात आले. तर मित्रांनो, सारनाथ मधील ही भव्य बुद्ध मूर्ती आणि थाई मंदिर म्हणजे आध्यात्मिक शांती आणि सौंदर्याचं अद्भुत मिलन आहे. जर तुम्ही कधी सारनाथला आलात तर या ठिकाणी नक्की भेट द्या.
जे बौद्ध धर्मियांची चार पवित्र पवित्र स्थळ आहेत त्यापैकी सारनाथ एक महत्त्वाचं स्थळ आहे आणि इथेच गौतम बुद्धांनी आपला पहिला उपदेश दिला होता. गौतम बुद्धांची एक खूप मोठी स्टॅच्यू आहे. इथल्या बहुतेक अशा वास्तू ज्या ज्या वास्तू आहेत त्या मौर्य सम्राट सम्राट अशोक यांनी धर्मस्थापनेच्या दोन दशकानंतर बांधलेल्या आहेत आणि तुर्की तुर्की लोकांनी जेव्हा इथे आक्रमण केलं त्यावेळेस त्यांनी इथल्या बहु बहुतेक अशा बौद्धांच्या ज्या मूर्त्या आणि जे काही होतं त्यांचं ते त्यांनी इथून नष्ट करण्याचे प्रयत्न केले आणि ते नष्ट झाले होते. पण मात्र जेव्हा ब्रिटिशांची राजवट आली तेव्हा ब्रिटिशांना इथल्या जागेबद्दल समजलं आणि त्यांनी इथे उत्खनन केलं आणि त्या उत्खननामध्ये इथले जे काय लुप्त झालेले जे अशोकाच्या सम सम्राट अशोकांच्या काळातले जे होतं ते सगळं मग त्यावेळेस ते सगळं बाहेर निघालं आणि मग इथे हे पुन्हा त्याची पुनर्बांधणी करण्यात आली. आपलं जे राष्ट्रीय चिन्ह आहे, जे चार सिंह आणि अशोक चक्र, अशोक स्तंभ, ते इथूनच घेतलेलं आहे सारनाथ येथून. आणि ते आपण आपल्या नोटांवर, आपल्या मुद्रेवर पण आपल्या आहे. तसेच जे आपल्या राष्ट्रध्वजामध्ये जो मध्ये जो अशोक चक्र येतो तो चक्र पण इथूनच घेण्यात आलेला आहे. आणि इथे एक म्युझियम पण आहे, तर त्या म्युझियममधल्या ज्या काही इथल्या अवशेष आहेत त्या काळातले ते आपल्याला पाहायला मिळतील. म्युझियममध्ये काही चार्जेस का आहेत, तिकीटं काढावी लागतात, ते तिकीटं काढून आपण ते पाहू शकतो. म्युझियम सकाळपासून संध्याकाळपर्यंत चालू असतं, त्यावेळेस आपण इथे येऊन भेट देऊन ते आपण पाहू शकतो.
तर मित्रांनो, माझ्या पाठीमागे आपण भगवान बुद्धांची जे जो स्टॅच्यू पाहताय ना, त्याची उंची आहे ऐंशी फूट नऊ इंच आहे. तर या स्टॅच्यूचं इनॉग्रेशन केलं आहे थायलंडचे प्राईम मिनिस्टर सुरयुत चिलॉनॉन यांनी केलेलं आहे. इथे एक बुद्धांचा संदेश पाहू शकता, प्रबुद्ध शासना अ नुभाव लाभ मंगल समाधी रशीधर. छान असा कोरीवमध्ये इथे संदेश इथे प्रेझेंट केलेला आहे. चला आधी आता हा एरिया सुद्धा पूर्ण फिरून घेऊया, बघूया आणखीन काय काय पाहायला आपल्याला मिळतं या पूर्ण कंपाऊंडमध्ये सारनाथच्या. आणि सभोवतालची सभोवताली आपण पाहू शकता छान असं गार्डन बनवलेलं आहे. निसर्गाची सुद्धा छान अशी काळजी घेतलेली आहे इथे. या साईडला सुद्धा पाहू शकता.
मित्रांनो, भगवान बुद्धांची भव्य दिव्य मूर्ती पाहून झाले. आता इथून या साईडला थाई मंदिर आहे, तर तिकडे जाऊन आता आपण पाहूया.
माझ्या पाठीमागे एक Thai Temple आहे, चला जाऊया आतमध्ये आपण.
बुद्ध मूर्तीच्या परिसरात असलेल्या लहान लाल रंगाच्या मंदिराला थाई मंदिर म्हणून ओळखले जाते, परंतु हे अधिकृतरित्या हिनयान बुद्ध मंदिर या नावाने प्रसिद्ध आहे. एकोणीसशे तेहतीस साली थाई प्रतिष्ठित लोकांनी हे सुंदर मंदिर बांधले. मंदिराच्या परिसरात अनेक बुद्ध मूर्ती आहेत, ज्यात हसणाऱ्या बुद्धाची मूर्ती आणि बुद्धाने आपल्या अनुयायांना पहिले उपदेश दिल्याचे दृश्य दाखवलेले आहे. हे ठिकाण केवळ पर्यटकांसाठीच नव्हे तर बौद्ध धर्माच्या आस्थेचा आणि साधनेचा भाग म्हणूनही महत्त्वाचे आहे. जगभरातील बौद्ध भक्तांनी आणि दात्यांनी मिळून दोन कोटी या खर्चात या प्रकल्पाला आर्थिक मदत केली होती.
या आवारामध्ये आहे ना, सारनाथच्या आवारामध्ये पूर्ण स्थळ आपल्याला गौतम बुद्धांचे स्टॅच्यू पाहायला मिळतील. इथे बघू शकता, इथे ध्यान मुद्रामध्ये गौतम बुद्ध बसलेले आहेत.
येथे आल्यावर तुम्ही निसर्गाच्या कुशीत तासन तास शांतीचा अनुभव घेऊ शकता.
आणि इथे अशोक चक्र जो आपल्या चलनी नोटांवर असतो तो इथे आहे उभा केलेला. तर मित्रांनो, सारनाथमध्ये जागोजागी आपल्याला भगवान गौतम बुद्धांच्या बुद्धांचे मोठे मोठे स्टॅच्यू पाहायला मिळतील आणि छान असा बगीचा आहे, त्याच्यामध्ये जागोजागी भगवान बुद्धांच्या मूर्त्या आहेत मोठ्या मोठ्या.
माझा कसा व्हिडिओ घ्या, मी अशी चालत येते इथून.
हा जो स्ट्रेट गेला तो मु मुनारी बाबतपूर रोड आहे आणि इकडे पुरा पुरातत्विक संग्रहालय आहे आणि पुढे त्याच रोडने विषपना केंद्र खरगीपूर आहे.
आता आपण बाहेर आलेलो आहोत आणि इथूनच पुढे चौखंडी स्तूप आहे, तर तो आपण पुढच्या वेळेमध्ये पाहू. आता बाहेरच्या आवारातले आपण काही इथले स्टॉल्स पाहूया.
हे सारनाथचं जिथं अशोक सम्राट अशोकाने हे केलंय तो कार्यक्रम तो इथं या ठिकाणी.
हां अच्छा, इथे आपल्याला जागोजागी स्टॉल्स भेटतील जिथे बुद्धांच्या छोट्या छोट्या मूर्त्या आणि इतर काही आहेत ते आपल्याला भेटतील. इथे बघू शकता अशोक चक्राचे स्तंभ पण इथे आहेत, छोटे मोठे स्तंभ इथे आहेत. छान छान अशा भगवान गौतम बुद्धांच्या इथे मूर्त्या आपण बघू शकता. बाबासाहेब आंबेडकरांचा सुद्धा पुतळा आहे तिथे. ये कैसा कैसा स्टैचू स्टैचू पचास का फाइबर का है,
ये जैसे ही इस, इसके अंदर नहीं बना है उसी तरीके तेरह
उसके अंदर बना है उससे का
तेरह
इथे पर्स बघू शकता, छान छान असे पर्स आहेत इथे. असं कॅप कैसा आहे? एकशे साठचा कॅप आहे इथे. और ये पर्स में एक सौ एक सौ बीस सबका सबका है
हो, ती वाटी काय आहे? हो, ती वाटी काय विचारा ना. हो, ती वाटी काय विचारा ना.
एकशे पंचवीसला या बॅग आहेत, छान अशा बॅग आहेत. इथे बघू शकता धम्म स्तूपच्या समोरच सुंदर असे दुक स्टॉल्स आहेत आणि तिथे आपल्याला भगवान बुद्धांच्या संबंधित बऱ्याचशा वस्तू आपण इथून विकत घेऊ शकतो. ये आपका है क्या?
जी सर, मेरा है।
इसको क्या बोलते हैं?
Singing bowl बोल।
Singing ball. अच्छा, बघा सिंगिंग बॉल है, सिंगिंग बाउल. वो कैसे घर में रखने के लिए रहते?
हाँ, घर में रखने के लिए होता है, मेडिटेशन के लिए होता है।
अच्छा
फिफ्टी कोई भी लेंगे फिफ्टी है। इसमें फिफ्टी है, थर्टी है, ट्वेंटी है, फोर्टी है।
भाई साहब, इसको क्या बोलते? इसको क्या बोलते?
तो happy drum, happy drum, drum drum.
Happy drop drum, happy drum. अच्छा, हॅपी ड्रम.
हे पॅक आहे. वाईब बघू शकता.
क्या चाहिए भैया?
देख रहा हूँ, ये कितने का है?
एक हजार आठ सौ का
ये आठ सौ का है,
पैंतीस सौ, एक हजार आठ सौ,
ये आठ सौ.
एक हज़ार आठ सौ. और ये ये पैंतीस सौ का है.
पैंतीस सौ.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.